धुळे कृषी विभागाच्या वतीने आज गुजरातहून येणाऱ्या एका खासगी ट्रॅव्हल्समधून लाखो रुपयांचे कपाशीचे बनावट बियाणे जप्त करण्यात आले. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी रात्रभर गस्त घातली. मिळालेल्या माहितीनुसार वाहनांवर छापा टाकून जवळपास 20 लाख रुपयांचे बनावट बियाणे व महाराष्ट्रात प्रतिबंध असलेले बियाणे जप्त करण्यात आले. जवळपास या कारवाईमध्ये 1200 ते 1300 बनावट कपाशीचे बियाणे जप्त करण्यात आले. हे सर्व बियाणे गुजरातमधून महाराष्ट्रात विक्रीसाठी आले होते. अंकुर कंपनीच्या नावाने बनावट बियाणे तयार करण्यात आले होते, तर पिनगार्ड, राशी 659 5G अशी बनावट पाकिट तयार करून बनावट बियाणे महाराष्ट्रात दाखल होत असतानाही मोठी कारवाई कृषी विभागाने केली आहे.
काल रात्रीच्या 12 वाजेपासून धुळे जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील बियाणे भरारी पथक रात्रभर गाड्यांची तपासणी करत होते. त्याच वेळेला गाड्यांची तपासणी करताना त्यामध्ये तंत्र अधिकारी नाशिक ठाकूर साहेब, त्याच्यानंतर तंत्र अधिकारी सिसोदे साहेब आणि कृषी अधिकारी बोराळे साहेब आणि मी स्वतः जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक अरुण तायडे व आमचे शासकीय पंच श्री नितीन मासुळे व मनोज पाटील या सर्वांनी रात्रभर फिरून बोरकुंड फाटा इथे 228 पाकिटं पकडली. त्यानंतर सकाळी 5:30 वाजता अजून एका ट्रॅव्हल्समधून 50 पाकिटं जप्त केली आणि 6, 6:15च्या दरम्यान अहमदाबादवरून अकोला नागपूरकडे जाणाऱ्या गाडीमध्ये जवळजवळ 1000 पाकिटं, त्याच्यामध्ये RRBT, pink guard आणि राशी 2020, राशी 659 इत्यादी जातीची बनावट बियाणं आढळून आलेली आहेत आणि आता ती सर्व जप्त करून त्याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे शहर पोलीस स्टेशनला.
पुढे त्याच गाडीमध्ये MP 44 ZC 6329मध्ये अंकुर स्वदेशी 5 याचे पण चार बॉक्स ट्रॅव्हल्समध्ये सापडलेले आहेत. मात्र अंकुरची ही लायसन्समधील वाहन असल्यामुळे तो विनापरवाना आहे की बनावट आहे याची चौकशी करून याविषयी कारवाई करण्याचं आम्हाला. JMBS ट्रॅव्हलच्या मधल्या भागामध्ये जिथं पॅसेंजर झोपतात तिथे आम्हाला अंकुरची स्वदेशी 5चे 120 बनावट पाकिटं मिळून आले. हे बनावट आहेत का नाही याची शहानिशा आम्ही अंकुर कंपनीचे मार्केटिंग प्रतिनिधी अधिकारी श्री मार्कंड साहेब यांना फोन करून आमचे तायडे साहेबांनी विचारले असता त्यांनी हे बनावट आहे असे कळवले. या अगोदरच अंकुर सीड्स या कंपनीने कृषी विभागाला पत्र देण्यात आले आहे की यावर्षी स्वदेशी 5 या वाणाचा कुठल्याही प्रकारचा पुरवठा महाराष्ट्रामध्ये होणार नाही. त्याच्यामुळे हा जो माल आहे हा पूर्णतः बनावट असल्याची आमची खात्री पटली आहे. ही जवळपास 120 पाकिटांचा 1,68,000चा माल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे व STBTचे जवळपास 1200 पाकिटं असे 19,23,000 ते 20 लाखापर्यंतचा माल आज विविध 4 कारवायांमध्ये आमच्या भरारी पथकाला, धुळे जिल्ह्याच्या गुण नियंत्रणच्या भरारी पथकाला मिळून आलेला आहे.
मी 19 लाख.
नमस्कार, माझं नाव अशोक सुरेश चौरे, मी राहणार नाशिक. मी परट्रेड या कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. परट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं कारण पहिले मी बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचो FDची, तर मला वर्षाला 5 ते 6% मला बँकेकडून रिटर्न्स भेटायचे. पण तोच रिटर्न्स मला परट्रेडमध्ये एका महिन्याला 5 ते 6% भेटतो आणि वर्षाला करायला गेलं तर 50 ते 60% मला कंपनी रिटर्न्स देते. धन्यवाद.